चाळवा चाळव. लेखक डॉक्टर नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. वटान. काय म्हणता, पहिल्याच पावलाला अडखळलात? अहो, अडखळणारच ना. नीट लक्ष दिलं तरी इथल्या गर्दीत ठेचही लागणारच. काय म्हणता, वटान म्हणजे काय हे लक्षातच आलं नाही? काही हरकत नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. चाळीत राहिलेल्यांनाही हा शब्द सहजासहजी लक्षात येत नाही, तर तुम्हाला हा शब्द कसा कळणार? साध्या सोप्या सगळ्यांना समजेल अशा भाषेत सांगायचं तर वटान म्हणजे व्हरांडा. अगदी मुंबईच्या माणसाला समजेल अशा शब्दात सांगायचं म्हणजे चाळीची गॅलरी. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्ही का अडखळला. चाळीच्या या व्हरांड्यात असलेली अडचण तुम्हाला काय सांगायची. व्हरांड्यात ठेवलेल्या बिऱ्हाडाच्या सामानाला नवीन माणूस हमखास अडखळणार हे ठरलेलंच आहे. रोज वावरणारा माणूसही या अडथळ्यांना ठेचकळल्याशिवाय चालू शकत नाही. तुम्ही तर पहिल्यांदाच इथं आला आहात. खरं तर व्हरांड्याचा उपयोग जिन्यांपासून आपापल्या खोलीमध्ये पोहोचवण्यासाठी आहे. पण चाळीच्या खोलीतली थोडकी जागा बघितली तर याचा उपयोग एकापेक्षा अनेक गोष्टींसाठी होत असे याचं नवल वाटणार नाही. अगदी थोडक्यात सांगायचं तर हा व्हरांडा म्हणजे चाळीतल्या कोणत्याही बिऱ्हाडाचं अर्ध सामान सांभाळणारी जागा अशी नवी ओळख चाळकऱ्यांनी या व्हरांड्यांना दिली होती. सर्वप्रथम आपण या व्हरांड्यांची रचना पाहूया. प्रत्येक चाळीला स्वतःचं वेगळेपण जपणारा एक व्हरांडा असतो. बैठी चाळ असो किंवा बहुमजली इमारत असो, प्रत्येक चाळीला छोटा का होईना व्हरांडा असणारच. या व्हरांड्यांशिवाय बिऱ्हाड करू आपल्या खोलीत पोहोचणारच नाही. चाळीच्या जिन्यांपासून चाळीच्या प्रत्येक खोलीपर्यंत माणसांना जाण्या येण्यासाठी खरं तर या व्हरांड्यांची योजना केलेली असते. पण दहा बाय बाराच्या खोलीत राहणाऱ्या बिऱ्हाडाचं सामान त्याच्या खोलीत मावत नसल्यामुळे आपल्या समोरच्या या मोकळ्या जागेत प्रत्येकाचा अर्धा संसार सामावला जात होता. मालकाने अजिबात कंजूषपणा न करता बांधलेल्या काही चाळींना खोलीच्या दोन्ही बाजूंना व्हरांड्यांची खैरात केलेली होती. अशा चाळीतल्या बिऱ्हाडांना खोलीच्या मागे पुढे सामान ठेवण्याची ऐश करायला मुबलक जागा मिळत होती. चटई क्षेत्राचा पुरेपूर वापर करून घेणारे आजकालच्या सारखे काही मालक होते. त्यांनी आपल्या चाळीत जागेची बचत करायला फक्त एकच व्हरांडा दिला होता. काही चाळीत वटांमध्ये ठेवून त्याच्या दोन्ही बाजूला समोरासमोर खोल्या असत. अशा चाळीतल्या लोकांची सामान ठेवण्यावरूनही रोजच्या रोज भांडणं होत असत, हे काही वेगळ्या सांगायची गरज नाही.
चाळ संस्कृतीमध्ये या व्हरांड्यांचं अनन्यसाधारण महत्त्व होतं. चाळीच्या खोल्यांची पागडी या व्हरांड्यांच्या जागेवरून कमी जास्त होत असे. पागडी म्हणजे काय हे तुमच्यासारख्या चाणाक्ष वाचकांना पुन्हा सांगायला नकोच. व्हरांड्याचा उपयोग जिन्यापासून आपल्या खोलीपर्यंत जाण्याचा मार्ग हा मुख्य उपयोग. पण म्हणतात ना, मुळात कमीत कमी जागेचा जास्तीत जास्त उपयोग कसा करायचा हे शिकायचं असेल तर जगाच्या पाठीवर मुंबईकरांचा हात धरणारं कोणीही नाही. या व्हरांड्यांचे चाळकऱ्यांनी केलेले उपयोग वाचले तर तुम्ही अक्षरशः आश्चर्याने तोंडात बोटच काय अख्खा हात घालाल. या व्हरांड्यांमध्ये प्रत्येक बिऱ्हाडाचे वरकड सामान ठेवलेले असे. कित्येक खोलीच्या बाहेर घरातल्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना निवांतपणे बसण्यासाठी जुन्या जमान्यातल्या लाकडांच्या मजबूत खुर्च्या ठेवलेल्या असत. घरात चालू असलेल्या स्वयंपाकादी कामांमुळे गरम होऊ नये म्हणून या खुर्चीत बसून बाहेरची मोकळी हवा खात हे सिनियर सिटीजन बसत. दिवसभर व्हरांड्यात बसून असल्याने चाळीत घडणाऱ्या अनेक घडामोडींचे हे प्रत्यक्षदर्शी प्रेक्षक असत. आजच्या भाषेत सांगायचं तर संपूर्ण चाळीचे ते सीसीटीव्ही कॅमेरे होते. बाहेर ठेवलेल्या खुर्चीवर डोळे मिटून बसलेल्या या म्हाताऱ्यांना सगळ्या गोष्टी कशा काय दिसतात हे मला तेव्हापासून पडलेलं कोडं आजही सुटलेलं नाही. चाळीमध्ये घडणारी कोणतीही गोष्ट यांच्या चाणाक्ष नजरेतून सुटत नव्हती. कोणाचं लफडं कुठं चालू आहे, कोणाची पोरगी कोणाबरोबर फिरते हे यांना अचूक ठाऊक असे. त वरून ताकभात ओळखण्याची अजब कला यांना साध्य होती. बसल्या जागेवरून येणाऱ्या जाणाऱ्यांवर अचूक लक्ष ठेवून ही माणसं सगळ्यांचं पितळ उघडं करण्यात पुढं असत. सकाळच्या पहिल्या सूर्यकिरणाबरोबर व्हरांड्यात स्थापन झालेली ही मूर्ती रात्री अंथरुणं टाकल्यानंतरच विसर्जित होत असे. दिवसभर चाळीत घडणाऱ्या घटनांचे एकमेव साक्षीदार असल्यामुळे किंवा त्या बातम्या संपूर्ण चाळीत पोहोचवण्याचं काम करत असल्यामुळे या लोकांना चाळीतली टार्गट मंडळी बीबीसी लंडन असंही म्हणत असत. असो, त्यांच्या या खुर्चीला लागूनच घरातल्या दिवसभराच्या कामाला लागणाऱ्या वरकड पाण्याची पिंप भरून ठेवलेली असायची. कुटुंबाच्या आकारमानावरून एक किंवा अनेक पिंप भरून ठेवलेली असत. पिण्याचे पाणी मात्र घरात माठात किंवा हंडा कळशात भरून ठेवलेलं असे. या पिंपा शेजारी एखादं मोडकळीला आलेलं जुनं लाकडी कपाट भिंतीला टांगून ठेवलेलं असे. या कपाटांचा उपयोगही बहुविध प्रकारे होत असे. कपाटाच्या दरवाजा नसलेल्या भागात घरातल्या माणसांचे चप्पल बूट विराजमान झालेले असत, तर बिऱ्हाडातल्या बाहेर झोपायला जाणाऱ्या माणसांचे बारदान दरवाजा असलेल्या कपाटाच्या भागात दिवसा आराम करत असे. या कपाटांच्या खालच्या जागेत लोटा परेडसाठी लागणारी एक दोन टंबरेला असायची.
त्या काळी टमरेल म्हणवून घ्यायचा मान फक्त वापरून झालेल्या डालड्याच्या डब्यांना मिळायचा. टमरेल किंवा चिनपाट हा खरं तर टिनपॉटचा अपभ्रंश आहे. तर टमरेल किंवा चिनपाट म्हणजे डालड्याचा डबा असा एक अलिखित नियम समस्त मुंबईने मान्य केला होता. डालड्याचा डब्बा रिकामा झाला की सर्वप्रथम त्याची तोंडाकडील बाजू कापली जाई. त्याच्या समोरासमोरील बाजूंना खिळ्याने भोक पाडून त्यातून तार बांधून पकडण्यासाठी कडी केली जायची. अशाने रिकामा डालड्याचा डब्बा पण कामात यायचा आणि टमरेल विकत घ्यायचा खर्च वाचायचा. या टमरेलच्या बरोबर वर भिंतीला दोन मोठे सिमेंट खिळे मारून एक जुनी पुराणी काथ्याची रश्शी बांधलेली असे. त्याचा उपयोग प्रामुख्याने घरातली बारदानं सुकवण्यासाठी केला जायचा. बाहेर बसलेल्या आजोबांच्या खुर्चीच्या डोक्यावर वटणाच्या सिलिंगला आपल्या घरासमोरच्या जागेत रोजचे धुतलेले कपडे वाळवण्यासाठी रश्शी बांधून ठेवलेली असे. सकाळी या रश्शीवर विराजमान झालेले कपडे दुसऱ्या दिवशीचे कपडे धुवून आल्यानंतरच आपली जागा सोडत. या रश्शीच्या मधोमध वरच्या सिलिंगला एक हुक उलटा लटकत असे. दिवाळीत या हुकाला कंदील लटकवण्याचं काम केलं जाई. कंदिलाच्या खाली दिवाळीत घरातल्या स्त्रिया इतक्या गर्दीतून मोठ्या हिकमतीने रांगोळी काढण्यासाठी जागा निर्माण करत. त्या जागेवर रांगोळी काढून झाल्यावर जाणाऱ्या येणाऱ्यांच्या पावलाने रांगोळी पुसून जाऊ नये म्हणून त्यावर घरातला पाट ठेवत असत आणि तो पाट लोकांना लक्षात यावा म्हणून त्यावर एक पणती लावून ठेवत. एवढी सज्जता करूनही शेवटी ती रांगोळी पंधराव्या मिनिटाला पुसून जात असे. पण या स्त्रियांच्या सहनशक्तीला दाद द्यायला हवी. एवढं होऊनही वर्षानुवर्षे त्यांच्या रांगोळी काढण्यात कोणताही खंड पडला नाही. दिवाळीत लटकवलेला कंदील सहसा नववर्ष संध्येला आपली जागा रिकामी करत असे. याच व्हरांड्यात गुढीपाडव्याला गुढी उभारण्यासाठी सोय केलेली असे. म्हातारबाबांच्या या खुर्चीला लागूनच एखादं जुनं टेबल असे. बाहेर हवेवर बसणाऱ्या म्हाताऱ्यांना याच टेबलावर चहा, नाश्ता, जेवण सर्व केलं जात असे. खाण्यांच्या या वेळेव्यतिरिक्त या टेबलांची मालकी बच्चे कंपनीकडे जात असे. त्याचा अभ्यासाचं टेबल म्हणून उपयोग करून झाल्यानंतर तोच टेबल त्यांच्या खेळासाठी वापरला जात असे. त्याला आडवा ठेवून सापशिडी, चोर पोलीस, जोडपत्ते इत्यादी खेळ त्यांच्यावर रंगत. हे कमी म्हणून की काय, कधी कधी टेबल टेनिस सारखा खेळही या टेबलांवरच खेळला जाई.
या आडव्या टेबलाला उभा केला की त्या व्हरांड्याचं रूपांतर क्रिकेटच्या मैदानात होई आणि ते टेबल म्हणजे स्टंप होत असत. आधीच वावभर असलेल्या जागेत क्रिकेटचं मैदान झालं की खेळता खेळता चेंडू उघड्या दरवाजातून घरात शिरून स्टोव्हवर ठेवलेल्या कालवणात फेरी मारून येत असे. उघड्या दरवाजातून चेंडू घरात गेला की बाहेर व्हरांड्यातून पोरं सुबाल्या करत. ज्या घरात चेंडू गेला आहे त्या घरातलं पोर मग गुपचूप घरात शिरून गनिमाच्या तावडीतला चेंडू मोठ्या हिकमतीने घेऊन येत. कधी कधी याच मैदानाचा कुस्तीचा आखाडा होई तर कधी कबड्डीचं मैदान. छोट्यांसाठी मैदानी खेळ खेळायला तयार असणारा हा व्हरांडा वयात आलेल्यांना प्रेमाचे खेळ खेळायला जागा देई. आपल्याला आवडलेल्या व्यक्तीचं घर नजरेत येईल असा अँगल साधून प्रेमिक आपल्या प्रेमाच्या माणसाच्या हालचाली टिपत असत. बऱ्याचदा फुटक्या आरशांचा वापर करून उन्हाचे कवडसे प्रेमिकेच्या घरात मारून आपल्या घरातून प्रेमिकेशी वार्तालाप साधला जाई. घरातल्या कोणाच्याही लक्षात न येता साधल्या जाणाऱ्या या संपर्काला एक सलाम तो बनता है यार. मंडळी, तुम्हाला वाटत असेल या सगळ्या भानगडी मजनूच करत असणार. हा तुमचा भ्रम आहे. मजनूच्या खांद्याला खांदा लावून चाळीतल्या लैलाही हिरिरीने आपल्या हिरोवर बिनधास्त लाईनी मारत. इतरांच्या नजरेला येणार नाही अशा रीतीने कधी डोळा मारून संदेशाबरोबर फ्लाइंग किस आणि इतर अनेक गोष्टींची देवाणघेवाण होत असे. अनेकदा या लैलेच्या जवळच्या मैत्रिणीला बहीण आणि मजनूच्या जवळच्या मित्राला भाऊ मानून यांचं दळणवळण चालू असे. प्रत्येक चाळीत या प्रेमिकांनी शोधलेली एक ना एक खुफिया जागा असे. घरातली मंडळी दुपारी वामकुक्षीत शिरली की ही मंडळी या खुफिया जागेत शिरत आणि तिथं प्रीतीचं झुळझुळ पाणी वाहू लागे. लपून छपून चाललेली ही गोष्ट जास्त दिवस टिकत नसे. कधीतरी कोणीतरी ही चोरी उघडकीला आणत असे. मग काही दिवस या वासू सपनाला विरह सहन करावा लागे. चाळीत कोणाचाही विरह काळ जास्त दिवस चालूच शकत नसे. मग पुन्हा एकदा नवी विटी नवं राज्य चालू होई. चाळीतल्या या वटनाने अनेक संसार उभे केले आहेत. घरी आलेल्या पाहुण्यांची सोय बऱ्याचदा या वटनातच होत असे. उधार उसनवार करून आणलेल्या खुर्च्या पाहुण्यांना बसण्यासाठी देऊन त्यांचं आदरातिथ्य इथंच केलं जाई. आल्या गेल्या पाहुण्यांना घरात नेलं तर त्यांना चुकल्यासारखं वाटेल अशी परिस्थिती तेव्हा होती. त्यामुळे लग्नाची बोलणी, साखरपुडा, बारशी या सगळ्या कार्यक्रमाला आलेले कित्येक पाहुणे या वटनाच्या साह्याने जेवले आहेत.
प्रत्येक सुवासिनीला हवं असलेलं ऐसपैस तुळशी वृंदावन चाळीत तयार करणं ब्रह्मदेवालाही अशक्य होतं. पण ब्रह्मदेवालाही आश्चर्यचकित करतील अशा रीतीने या वटणातच चाळीतल्या सुवासिनींनी तुळशी वृंदावन थाटली होती. इथं पुन्हा त्यांच्या मदतीला संपलेला डालड्याचा डब्बाच कामाला येत असे. दोन चार घरातल्या सुवासिनी मिळून अशा एखाद्या डालड्याच्या डब्यात तुळशीचं रोप लावून वटणाच्या भिंतीला बाहेरच्या बाजूला खिळ्यानं लटकवून ठेवत. काही हौशी सुवासिनी पद्धतशीरपणे त्याला लोखंडाची जाळी बनवून तुळसाबाईची स्थापना करत. तुळसाबाईच्या जोडीने या लोखंडाच्या जाळीत त्यांचा छोटेखानी बगीचाही फुलत असे. सकाळी आन्हिकं आटोपल्यानंतर सकाळचे सगळ्यांचे डब्बे भरून दिले की तुळशीला पाणी द्यायची वेळ येत असे. मंडळी, हे पाणी जरी तुळशीला घातलं जात असलं तरी या पाण्याचा अभिषेक खालून जाणाऱ्या वाटसरूंना होत असे. चाळीतल्या लोकांना या पाणी घालण्याच्या वेळांची माहिती असल्याने ते या अभिषेकापासून दूर राहत. पण एखादा नवखा माणूस एकदा का या अभिषेकाची शिकार झाला की तो आयुष्यभर कोणत्याही चाळीच्या खालून जाताना या अभिषेकाला कसं टाळायचं ते आपोआप शिकत असे. पाण्याच्या या अभिषेकाबरोबर वटणातून खाली येणाऱ्या इतरही अनेक गोष्टींचे अभिषेक जाणाऱ्या येणाऱ्या मंडळींना होत असत. मशेरी आणि तंबाखूची गुळणी हे चाळीचे ट्रेडमार्क अभिषेक. मशेरी लावणारे आणि तंबाखू खाणारे तोंडात भरलेल्या तोबऱ्याचा अभिषेक खाली जाणाऱ्यांवर वटणातूनच करत. रात्रीच्या वेळेला या व्हरांड्यात अनेक जणांचे बिछाने पसरलेले जात असत. बैठकीच्या गाळ्यात राहणारे, घरात जास्त माणसं असणाऱ्या अनेक जणांचा बिस्तरा या व्हरांड्यातच पसरला जात असे. अनेकदा नवविवाहित नवरोबालाही जागेअभावी आपली पथारी वटणातच टाकावी लागे. मिलनाच्या गोड रात्री मधू इथे आणि चंद्र तिथे अशा कटल्या जात. पण घरातल्या लोकांच्या दृष्टीने असलेला हा विरह मित्रांच्या साह्याने घरातल्यांच्या लक्षातही येऊ न देता मिलनात रूपांतरित केला जात असे. अशा या विरहाची आधीच झळ लागली असल्यामुळे घरातले लग्न झाल्यावर किंबहुना लग्न ठरल्यापासूनच घरातल्या थोऱ्यां थोरांची नजर आजूबाजूला भिरभिरत असायची. आजूबाजूचे कोणी बाहेरगावी जाणार असल्यास त्यांना विनंती करून त्यांची खोली या नवविवाहितांच्या सुपूर्त केली जात असे. इथं मागणाऱ्याला आणि देणाऱ्यालाही खोलीच्या देवाणघेवाणीचा अजिबात संकोच वाटत नसे. चाळीच्या कुटुंबातला हा एकोपा जगाच्या पाठीवर कुठंही अनुभवायला मिळणार नाही, हे मुंबईच्या चाळींचं वैशिष्ट्य आहे.
बदलत्या काळानुरूप चाळीतला चाळकऱ्याची बढती फ्लॅटमध्ये झाली आहे. एकमेकांच्या प्रत्येक सुखदुःखात सतत साथीला असणारी ही मंडळी आज फ्लॅटमध्ये राहताना त्यांना सतत राहून राहून छळतात त्या चाळीतल्या गोड आठवणी. तो मायेचा प्रेमाचा ओलावा बंद दारांच्या फ्लॅटमध्ये एकदम फ्लॅट होऊन गेलाय. फ्लॅटच्या बंद दाराआड हे प्रेम विस्मृतीत गेलं आहे याची जाणीव चाळीत गेल्यानंतर हटकून होते. ठेचकाळणाऱ्या व्हरांड्यात मिळणारा मायेचा ओलावा या ठेचांवर मायेची फुंकर घालतो. चाळीत कोणालाही आलेल्या अडीअडचणीच्या वेळी ठेचकाळला तरी चाळकरी धावत होता. दुसऱ्याचं दुःख आपलं मानून त्याला मायेचा हात देत होता. डोळ्यात आलेलं पाणी आपल्या हाताने पुसत होता. शेजाऱ्यांचं सुखदुःख हे आपलं सुखदुःख मानून राहत होता. आज फ्लॅटमध्ये सगळं काही आहे. घरात मुबलक जागा असल्याने नवपरिणितांच्या मिलनासाठी दुसऱ्याकडे जागेची उसनवार करायची गरज नाही. बंद दारामागे सगळा कारभार फक्त एकाच कुटुंबाचा. फ्लॅटमध्ये सगळं काही असताना नाही आहे ते प्रेम, मायेचा ओलावा. कालवणात पडलेला चेंडू कालवणातून काढून आपल्या मुलाला दिसेल असा ठेवणारा. खालच्या व्हरांड्यातून वरच्या व्हरांड्यात लाईन मारणारा. चार महिने गॅलरीत कंदील लटकवत ठेवणारा. रांगोळी पुसली जाणार हे माहीत असूनही रांगोळी काढून आनंद कमावणारा. मिळेल का हो हा प्रेमाचा ओलावा तुमच्या फ्लॅट संस्कृतीत? धन्यवाद.